ते राजीव कुमार या क्षणी कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. मी त्याच्या संदर्भात सोशल मीडियावरती माझा प्रश्न टाकलेला आहे. त्याच्यावर दिल्लीमध्ये सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. जगदीप धनखड जसे दिसत नाही आहेत.
निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद आहे, त्यांनी सांगितलं आहे की जुन्या निवडणुकांच्या मतदार यादीमध्ये जे अनियमितता होती, आरोप जे करतायत ते भविष्यात काही आरोप आक्षेप असेल तर आधीच कळवा.
बघा, 2024च्या निवडणुकीमध्ये राजीव कुमार हे निवडणूक आयुक्त होते. मी काल एक ट्विट केलं, आपण पाहिलं असेल, आपण ते पाहिलं नसेल तर पहा आणि मग मला प्रश्न विचारा. काल मी एक ट्विट केलेलं आहे निवडणूक आयुक्तांवर. 2024 साली जे निवडणूक आयुक्त होते आणि ज्यांच्या सहकार्यानं नरेंद्र मोदी आणि त्यांचे लोक निवडणुका जिंकू शकले ते निवडणूक आयुक्त राजीव कुमार कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. जगदीप धनखड बेपत्ता झाले तसे तत्कालीन निवडणूक आयुक्त राजीव कुमार कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. ते कुठे गेले? rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावर हल्ले सुरू केल्यापासून खरं म्हणजे त्याचं उत्तर राजीव कुमारने द्यायला पाहिजे होतं. तेव्हा राजीव कुमार हे निवडणूक आयुक्त होते, ज्याने शिवसेना हे नाव आणि चिन्ह धनुष्यबाण हे शिंदे गटाला दिलं, गद्दारांना दिलं, घटनेविरुद्ध जाऊन, आणि त्यात किती कोटीचा व्यवहार झाला हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. ते राजीव कुमार या क्षणी कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. मी त्याच्या संदर्भात सोशल मीडियावरती माझा प्रश्न टाकलेला आहे. त्याच्यावर दिल्लीमध्ये सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. जगदीप धनखड जसे दिसत नाही आहेत तसे राहुल गांधींनी हल्ला सुरू केल्यापासून, आम्ही सगळ्यांनी निवडणूक आयोगावर हल्ला सुरू केल्यापासून मतचोरी प्रकरणात 2024 पासून हे तेव्हाचे आयुक्तांना सुद्धा लोकांशी बोलण्यापासून, मत व्यक्त करण्यापासून थांबवलेलं आहे. कदाचित ते दिल्लीमध्येही त्यांना आता ठेवलेलं नाही.
नारायण राणे काल म्हटले की आम्ही विरोधकांचं सगळ्यांचे दुकान बंद करून आणि चाबी तुमच्याकडे देणार. चावी तुमच्याकडे देणार.
कोणाकडे देणार चावी? कोण नाही, नारायण राणे.
नारायण राणे काल दहीहंडीमध्ये दाखवत होते, दहीहंडीमध्ये
बघा, हे सगळे दहीहंडी वीर आहेत. हे जे सगळे आहेत ना, नारायण राणे, देवेंद्र फडणवीस वगैरे, दहीहंडीचे वीर आहेत सध्या सगळे. त्यांच्या हातातली मुरली वाजवत ते फिरतात. मी बोलतोय ना, मी बोलतोय. नारायण राणे यांचं दुकान आतापर्यंत 3 वेळा बंद झालं. ते शिवसेनेमध्ये होते तेव्हा त्यांचं दुकान बंद केलं, मग ते काँग्रेस पक्षात गेले तेव्हाही त्यांचं दुकान बंद केलं. आता ते भारतीय जनता पक्षामध्ये मेहरबानीवर जगत आहेत.
जसं एखाद्या वृद्धाश्रमामध्ये एखाद्याला टाकून जगवतात तसे ते कृत्रिम ऑक्सिजनवरती जगतात. त्यांनी आमचं दुकान बंद करण्याची भाषा करू नये. 2029च्या निवडणुकीमध्ये कोकणामध्ये कोणाचं दुकान बंद होत आहे हे आपल्याला कळेल. मी वारंवार सांगतो, नारायण राणे यांनी आपल्या वयाचं भान ठेवावं, त्यांनी आपल्या वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे. आता त्यांनी ती जुनी भाषा करू नये, ती शिवसेनेमध्ये असताना शोभायची भाषा, त्यांच्या तोंडी जी भाषा आहे ती शिवसेनेमध्ये असताना शोभायची. आता ते काँग्रेसमध्ये गेले, मग आता कुठल्या तरी पक्षात आहेत ते, तिकडे ही भाषा शोभत नाही, लोक हसतात. ही भाषा शिवसेनेत शोभते.